नमस्कार, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना मान्सून आगमनाच्या हार्दिक शुभेच्छा. रात्री 12 वाजेपासून सर्वत्र पाऊस चालू आहे. हा बघा, हा बघा, आमच्या गावात तरी भरपूर पाऊस झालेला आहे. इकडे तिकडे शेताने पाणी साचलेलं आहे. रात्री 12 वाजेपासून पाऊस चालू आहे. आता थोडा 10 मिनिट झालं बंद झालेला आहे. पाऊस जरी असला तरी आम्हाला पेशंट पस्तोर जावंच लागते. आजच्या ज्या आम्ही गावाला चाललेला आहोत ते गाव आहे खामगाव. कारण महिन्याच्या गोळ्या संपलेल्या असतात पेशंटच्या, ते पोच करावेच लागतात, त्यांची तपासणी घ्यावीच लागते, फॉलोअप घ्यावाच लागतो. आज पावसामुळे थोडा उशीर झालेला आहे. सकाळचे 9:30 वाजलेत, तरी जाण्यासाठी अर्धा घंटा लागतो. तर 10 वाजता आम्ही पेशंटपाशी पोचतो. चला तर मग जाऊ. हे बघा मित्रांनो, इकडं पण भरपूर पाऊस झालेला आहे ढोकी परिसरात. तर आता सर्वत्र पेरण्या होतीलच. हे बघा, भरपूर आहे पाऊस. ऊसाच्या सऱ्या भरलेल्या आहेत. तेरणा नदीला पाणी आलेलं आहे का? हे बघा मित्रांनो, तेरणा नदी भरून वाहत आहे. आता मी आलेलो आहे मुरुडमध्ये, आमच्या ऑफिसमध्ये. तर तुमच्या गावात कसा पाऊस पडला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो, पावसात जास्त वाऱ्या वादनात जाऊ नका, कारण विजेचा हा धोका असतो. धन्यवाद मित्रांनो.